अयोध्येत श्री रामलल्लाचा प्राणप्रतिष्ठा सोहळा केवळ भारतानेच नाही तर साऱ्या जगाने मोठ्या उत्साहात साजरा केला. दरम्यान संपूर्ण वातावरण हे राममय झालं असून अनेक ठिकाणी शंखनाद ऐकू येत होते. असाच काहीसा शंखनाद हा येत्या बुधवारी म्हणजेच चौदा फेब्रुवारीला संयुक्त अरब अमिराती म्हणजेच यू ए ई या मुस्लिम राष्ट्रातही ऐकू येणार आहे. यू ए ईची राजधानी असलेल्या अबुधाबीमध्ये बॅप्सचं स्वामीनारायण मंदिर हे बनवून तयार झाले. या मंदिराची खास वैशिष्ट्ये काय आणि भारताचं या मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याकडे लक्ष का आहे हे आपण आज थोडक्यात पाहणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते व साऱ्या भारतीयांच्या साक्षीने अयोध्येत बावीस जानेवारी रोजी श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला आणि रामसेवकांनी गेली पाचशे वर्ष ज्या एका मंदिरासाठी वाट पाहिली होती ते भव्य मंदिर आज रामभक्तांना दर्शनासाठी खुलं झाले. त्यानंतर आता चौदा फेब्रुवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत अबुधाबीतल्या स्वामीनारायण मंदिराचा लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. यावेळी सुद्धा मंदिरात घंटानाद होईल, आरती होईल, होम हवन होईल, संपूर्ण वातावरण हे भक्तिमय होणार आहे. लोकार्पण सोहळा पार पडला की अठरा फेब्रुवारीला मंदिर सर्वसामान्यांसाठी खुलं होईल. या मंदिराची वैशिष्ट्ये पाहिली तर सर्वात पहिलं असं दिसून येते की मंदिराची भव्यता. मंदिराची रचनाच अशी करण्यात आली आहे की कोणीही त्याकडे पाहतच राहील. एकूण वीस एकर परिसरामध्ये पसरलेलं हे मंदिर साधारण सातशे कोटी रुपये खर्चून बांधण्यात आले. मंदिरासाठी वापरण्यात आलेले खडक हे आपल्या राजस्थानहून मागवण्यात आलेत. मंदिराचं खास वैशिष्ट्य म्हणजे यू ए ईच्या कडक उन्हाचाही यावर काडीमात्र परिणाम होणार नाहीये. मंदिर परिसर पाहिला तर चहूबाजूला वाळवंट. या वाळवंटात हे सुंदर असे मंदिर उभं राहिले, त्यामुळे जणू वाळवंटात कमळच उगवलंय असं म्हणता असं म्हणायला हरकत नाही. भारतीयांसाठी अभिमानाची गोष्ट ही की मंदिराची रचना ही भारतीय कारागिरांनी केली आहे. दोन हजार अठरामध्ये पंतप्रधान मोदींनी या प्रकल्पाचं उद्घाटन केल्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये मंदिराच्या बांधकामाला सुरुवात झाली. मंदिराची उंची ही बत्तीस मीटर, लांबी एकोणऐंशी मीटर आणि रुंदी चोपन्न मीटर आहे. हे मंदिर पूर्णपणे बांधण्यासाठी तब्बल अठरा लाख विटांचा वापर करण्यात आला आहे. मंदिरावर एकूण सात शिखरे बांधण्यात आली आहेत आणि प्रत्येक शिखरावर देवी देवतांच्या आकृती कोरण्यात आल्या आहेत. एवढंच नव्हे तर मंदिराच्या बाहेरच्या बाजूला पाहाल तर शहाण्णव घंटा लावलेल्या आपल्याला दिसतील. त्यामुळे यू ए ईमधले हे भव्य मंदिर केवळ श्रद्धेचे केंद्र म्हणून नाही तर सौहार्दाचं प्रतीक म्हणूनही ओळखलं जाणार आहे असा प्रत्येकाला विश्वास आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.